नमस्कार मैत्रिणींनो, संक्रांतसाठी संक्रांत जवळ आलेली आहे, नवीन स्टॉक आलेला आहे काठपदर साडीचा, ब्लॅक साडीचा, म्हणजे बऱ्याच साड्यांचा स्टॉक आलेला आहे. तर आज मी तुम्हाला ऑफर प्राईजमध्ये साडीचं कलेक्शन दाखवणार आहे. साडीचे साडीचे फॅब्रिक सिल्कमध्ये येणार आहे. तर नवीन वर्षाची मी तुम्हाला ऑफर देणार आहे. ऑफर काय असणार आहे, जी मार्केटमध्ये तेराशे चौदाशेला आहे ती ती साडी मी तुम्हाला किंवा S T Collection नवीन वर्षाची काय ऑफर देणार आहे, तर नऊशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला घरपोच ती साडी देणार आहे. मार्केटमध्ये तेराशे चौदाशे त्याचे रेट चालू आहेत त्या साडीचे, तर मी तुम्हाला नऊशे नव्याण्णवला फ्री शिपिंगमध्ये साडी देणार आहे. साडी मी घातलेली आहे, तुम्ही बघू शकता, पूर्ण भरलेली साडी आहे बुट्ट्यांची, जरीचा काठ आलेला आहे साडीला, मूळचाच काठ आहे, बोथ साईड बॉर्डर सेम येणार आहे. साडीची प्राइस जाणार आहे नऊशे नव्याण्णव free shipping. सॉफ्ट सिल्क मध्ये साडी आहे मैत्रिणींनो, फुगणारी बिलकुलही नाही, लांब रुंद साडी आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे. सुंदर असे चांगल्या क्वालिटीचे गोंडे दिलेले आहेत. पदराला पूर्ण पदराला मीनाकरीचं काम केलेलं आहे. शोल्डर बुट्टी नाही तर पूर्ण साडीवरती बुट्टी दिलेली आहे आणि रनिंग मध्ये ब्लाऊज आलेला आहे. तर साडीची प्राइस जाणार आहे नऊशे नव्याण्णव free shipping. खूप छान फॅब्रिक आहे मैत्रिणींनो, सॉफ्ट सिल्क मध्ये फॅब्रिक आहे. इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक तिन्ही चॅनलला मी प्रत्येक साडीचा व्हिडिओ किंवा ड्रेसचा व्हिडिओ अपलोड कर, शॉर्ट घ्या आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करा. नवरी मुलीचा आहे, किती सुंदर कलर आहे बघा, ग्रीन कलर किती सुंदर दिसतो. बोथ साइड सेम येणार आहे, जरीची बॉर्डर येणार आहे साडीला, पूर्ण जरीचा काठ दिलेला आहे. लांब रुंद साडी आहे मैत्रिणींनो. साडीची ऑफर प्राइस काय जाणार आहे नऊशे नव्याण्णव free shipping. सॉफ्ट सिल्क मध्ये फॅब्रिक येणार आहे. हा खोलून दाखवायला. साडी नीट समजून घ्या, मग स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला कलेक्शन आवडलं असेल तर आधी साडीचं फॅब्रिक वगैरे सगळं नीट समजून घ्या आणि मग पेमेंट करा आणि बुकिंग करा साडी. हे बघा हाईटला किती आहे बघा साडी. हा भरलेला मोराचा पदर आहे, हा पूर्ण जरीचा काठ दिलेला आहे मैत्रिणींनो. सॉफ्ट सिल्क मध्ये साडी येणार आहे. हे बघा एकदम सॉफ्ट मध्ये साडी आहे, फुगणारी बिलकुल पण नाही साडी. आणि पूर्ण साडीवरती जरीच्या बुट्ट्या आहेत, कॉपर जरीचा काठ आलेला आहे, कॉपर जरीच्या बुट्ट्या आहेत साडीवरती.
आणि हा तुमचा एवढाच नेसता पदर दिलेला आहे, हा एवढाच नेसता पदर आहे. आणि हा बुट्ट्यांचा ब्लाऊज, ब्लाऊजही मोठा दिलेला आहे, ब्लाऊज पीसची साईज पण मोठी दिलेली आहे. आणि हा काठ आहे ब्लाऊजचा. तर साडीची ऑफर प्राइस जाणार आहे नऊशे नव्याण्णव free shipping. फुगणारी बिलकुल पण नाही मैत्रिणींनो साडी. नवीन वर्षाची सुंदर अशी ऑफर दिलेली आहे. मार्केटमध्ये ही साडी तुम्ही घ्यायला गेलात तर तेराशे चौदाशे पर्यंत आरामात ही साडी भेट भेट भेटते, पण S T Collection तुम्हाला ही साडी नऊशे नव्याण्णव मध्ये घरपोच देणार आहे. नऊशे नव्याण्णव free shipping. किती सुंदर साडी आहे बघा. हा भरलेला पूर्ण पदर येणार आहे, सॉफ्ट सिल्क मध्ये साडी येणार आहे. कुठलाही कलर आवडल्यास स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करा. मी घातलेली बघा त्यातलीच आहे ही साडी. तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये असा वेगळा ब्लाऊज पण घालू शकता. म्हणजे प्लेट्स पण व्यवस्थित आलेली आहेत, कुठं काही म्हणजे फुगलेली नाही साडी, काहीच नाही. लांब रुंद साडी आहे मैत्रिणींनो. साडीची ऑफर प्राइस जाणार आहे नऊशे नव्याण्णव free shipping.